Good morning सगळ्यांना. अजूनही इथेच आहे मामाच्या गावीच आणि आज दुसरा दिवस. आज परत चाललो आहे आम्ही काजू गोळा करायला. आज कच्चे काजू पण आणायचे आहेत, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि चला, कालच्या व्हिडिओत जे काय पाहिलं तेच आहे, त्यामुळे जास्त काय दाखवणार नाही, पण हिरवे काजू आणायचे आहेत ते दाखवणार. आणि दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तिथेच जायचं आहे, पण जे राहिले होते काल गोळा करायचे त्या काजूच्या इथे गोळा करायचे आहे. तर चला मग, चला आजीला सांगून जाऊया.
काय चाललं काय
चल जाऊन येतोय काजीत.
मी पण येते. हा
चल चल.
जा जा सावकाश जा. वाट कसली आता ती आधी बघून घे.
मॅडम बघा चालता येते. घाटी चढून जायचंय, वाट पण खतरनाक.
येथून गावातील ग्रामदेवतेचं मंदिर दिसत होतं आणि गावातील काही मोजकी घरं. त्यामुळे आम्ही सर्व 5 मिनटं इथेच थांबलो. इथला सुंदर आणि शांत निसर्ग पाहण्यासारखा होता.
पोचलोय काजूमध्ये आणि सर्व काजू गोळा करायला सुरू झालेत. काल आपण तिकडे गेलो होतो त्या साईडला
फक्त काजू राहिला असेल तेही गोळा करायचं ना.
आणि आज या साईडला आलो. या मुंबईच्या मॅडम बघा काजू गोळा करायला सुरू झालेत. इकडे काजू गोळा करून ठेवलेत. <laughs> बकेट नाही म्हणून बिचारी हाताने आणते. आणि तिकडे दादा आणि पिंट्या गोळा करतात खाली, दिसणार पण नाही एवढं, ते जंगल असल्यामुळे. आणि किती शांतता आहे बघा. आज सकाळी आलो आहे काजू गोळा करायला, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे, म्हणून पिंट्याला म्हटलं सकाळी जाऊ. आणि आम्ही आता सकाळी आलो. जे काय भेटतील ते म्हटलं गोळा करू. दुपारी आलो ना तर जरा जास्त मिळतं, कारण हवा सुटलेली असते आणि काजू पडत असतात, तर दुपारी भरपूर मिळतात. त्या मुंबईच्या मॅडम बघा चार चार काजू किती लांब न घेऊन येऊन इकडे गोळा करते बिचारे. आणि ही सगळी जे काजूचं वन आहे हे सगळं पिंट्याचं आहे. एकट्याचं असं नाही म्हणता येणार, याच्यामागे त्याच्या आईवडिलांची, आजी आजोबा, मामा आणि पिंट्याच्या बहीण, त्याची ताई, लहान बहीण, सगळ्यांची मेहनत आहे. हॅपी बघा, माकडांच्या मागे पळून पळून थकली आहे. Hello, how are you?
Hello, I'm fine.
मॅडमने काजू आणले वाटतं गोळा करून. एवढ्या लवकर काजू पिळायला घेतले? हे त्यांचे काजू आपण घेतले. दादानी आणि काजू इकडे ठेवले होते आणून. ते बघा, ते बघा, आपल्या इथे नेऊन टाकते ती. आपण जमा केले ते दाखवायला. बाबा, मुंबईचे लोक लय हुशार असतात.
खाल्लं भाकरी बी खाल्ली.
नाही अजून.
मग कधी खातालात?
कधी गणेश तेव्हा बघूया.
10 वाजले आता, 10 वाजून गेले. कपडं ना खारूनच करून ठेवू ते काढली त्याच्यात.
हो ना.
कळलं? मी घेऊन जाते बादली, नाही तर लागी करू. आतो का काय ते पायात गेलो तो पण लावून
तुम्ही खालीच टाक ना असं इकडे.
खाली मी टाकते, थांबा. काटो गेलो हो चपलात तो पहिलं लावून.
हो, तो उदार बसो. गुन्ह्या बिन्यार पडलो काय ह्या जायचो कोपायचो.
बरं.
हा. ओधायचं आणि मग रुण तो म्हाका बादली भेटली ना मग.
आणखीन एक घडी असतात हा.
हा, रुण
थांब ये, तुला बसता नाही.
हडी असं गळशी बसलो तर गळतो मग. डबो भरून ठेवलेलं आहे मी.
कोण कालीच देवा हे तब्येत बरी ना.
त्याची तब्येत बरोबर नाही.
कामगार काय बरोबर नाही, गप्पा मारतात फक्त.
सोडूक गेले आता.
आता हे बरे आहात मग इले काय ना.
आता होते बरे, पण आता सांगता येत गेले काय कोणतरी.
काल भाऊ संध्याकाळी त्यांका माहिती होतो बड्डे होतो तो.
ते बर. अरे कोण हा माहिती होता. कोण नसल्या ना का ते जास्त हे करतात.
हा, मला मला बोलले.
कोणाक त्याका असा
चला नाश्ता करायला बसलोय आम्ही.
येऊ बघत नव्हतो तो वरती.
अर्धे काजू झाले.
अर्धे झाले काजू गोळा करून, अर्धे बाकी आहे.
आता नाश्ता करतोय.
नाश्त्याचा टाइम झाला.
नाश्ता करतोय आता आम्ही. हे पेढे बस चल, तुका खाऊक देते मग. हा मग देते ते खाऊक. सांग बस इथे बस.
नाचण्याची भाकरी आणि उसळ. हे बघा अजूनही काम चालू आहे आमचं. एवढे आहेत अजून आणि अजून येत आहेत, घेऊन येत आहेत. आणि एवढे काजू झालेत. मुंबईचे मॅडम थकलेत काजू पिळून पिळून.
ए, फालतू बातों में वक्त बर्बाद मत करो. मजदूरी करवा रहे हो.
झाले एकदा काम संपलं. आता पिंट्या शेट पिशवीत भरतायत.
हे बघा मेहंदी. किलो तुका दाखव मेहंदी काढलेली. मेहंदी काढली.
जरा म्हणजे दिसत होतं.
हा व्हिडिओ खरा हिरव्या काजूंचा बनवायचा होता, हिरव्या काजू गोळा करायला येणार म्हणून, पण काजू गोळा केल्या.
घराकडे गेलो तर चावी उघडी गेली, धावत धावत गेली परत दोघा.
हे बघा, हे हिरवा काजू,
ह्याचं पाणी होत हातावर माझ्या गो.
हा कच्चा असतो, याची भाजी बनवतात खरी. जे रेडीमेड काजूगर भेटतात मार्केटमध्ये त्याची नाही, तर याची खरी भाजी बनवली जाते.
हो रोज
ते
ह्याचो काढ रे व्हिडिओ.
हे बघ,
भाजी करता, सब्जी करता.
मोवलो करतात.
खायला हे केलेले आहेत, खायला साफ केले आहेत कच्चे काजू. हा बघा, हिरवा काजू साफ केलाय खायला.
मामी मामी घे. मामी घे.
कसा लागतं?
हम्म, मस्त लागतं.
छान.
ओरिजिनल ना, आणि एकदम फ्रेश
हम्म.
ताजे काजू
ताजे काजू हिरवे.
हिरवी पका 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 म्हणतात.
हां, चला झाले काजू गोळा करून आणि आता आम्ही निघालो.
ये आता ह्या खाऊच आहे कुरकुर आता बघ.
चला घरी पोचलो आम्ही.
हं?
मग आजचा व्हिडिओ कसा वाटला काय ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला मग भेटू अशा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा.
हम्म.
हो, बाय बाय.